नमस्कार, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी इथं नवीन मशीन घेतलेली आहे. तर नवीन मशीनवर पहिल्या सुरलाच मी देवासाठी आसन शिवणार आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं आसन शिवून दाखवणार आहे. तर हा वेल्वेटचा कपडा आहे आणि वेल्वेटच्या कपड्यापासून देवासाठी आसन कसं शिवायचं आहे ते दाखवणार आहे. माझ्याकडे असा वेल्वेटचा कपडा होता, तर या वेल्वेटच्या कपड्यापासून सुंदर असं देवासाठी आसन शिवून तयार करून दाखवणार आहे. तर या वेल्वेटच्या कपड्याला इथून सेंटरमधून कट करून घ्यायचा आहे आणि हा कपडा थोडासा क्रॉसमध्ये होता, तर याला मी कट करून घेतलेला आहे आणि याला आता सरळमध्ये जोडून घ्यायचा आहे. जोडून घेतल्यानंतर हा कपडा पुन्हा चौकोनी बरोबर करायचा आहे आणि साईडने उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे. बघा, नवीन मशीन घेतल्यावर अगोदर देवासाठीच काहीतरी शिवावं म्हणून मी इथं हे आसन शिवत आहे. तर या कपड्याला एक वेळेस शिवून घेतल्याच्या नंतर यावर एक दाबटीप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे सेंटरला कपडा हा वरी फुगीर दिसणार नाही, यासाठी मी एक दाबटीप इथं दिलेली आहे. तर बघा, हा कपडा असा चौकोनी घ्यायचा आहे आणि साईडने बरोबर कट करून घ्यायचा आहे. हा कपडा रुंदीला चौदा इंच आणि लांबीला चौदा इंच घ्यायचा आहे. बघा, चौदा बाय चौदाचा हा कपडा घेतलेला आहे. बघा, तर याला अस्तर ही सेम याच पद्धतीने घ्यायचा आहे. चौदा बाय चौदाचा अस्तर घ्यायचा आहे आणि अस्तर हे वरच्या साईडने चारीही बाजूनी शिवून घ्यायचं आहे. तर अस्तर बरोबर ठेवायचा आहे, कारण की हा वेल्वेटचा कपडा आहे आणि हा कपडा शिवत असताना निसटत असतो. बघा, तर इथं साईडने तुम्हाला ही थोडं थोडं कपडा निसटलेला दिसतच असेल. मैत्रिणींनो, घरच्या घरी देवासाठी आसन शिवण्याची साधी आणि सोपी पद्धत आहे. तर प्रत्येकाकडेच आपल्याकडे कसलाही ब्लाऊज असतो. बघा, कलर कलरमध्ये जर तुम्हाला शिवायचं असेल तर कुठल्याही कलरमध्ये तुम्ही हे आसन शिवून तयार करू शकता. तर इथं मी वेल्वेटचा कापड घेतलेला आहे. तुमच्याकडे जर वेल्वेटचा नसेल तर तुम्ही कुठलाही साधा आणि सिंपल कॉटनचाही कपडा घेऊ शकता. चारीही बाजूनी शिवून झाल्यावर साईडने थोडंसं अंतर सोडायचं आहे एका साईडला. बघा, हे कापड पलटी करण्यासाठी एक दोन तीन इंच अंतर खुली जागा ठेवायची आहे आणि त्यामधून हा कपडा सवाशी करून घ्यायचा आहे. हा कपडा व्यवस्थित पलटी करून घ्यायचा आहे आणि पलटी करून झाल्यावर जेवढी खुली जागा होती तिथं अगोदर आपल्याला तेवढंच हा कपडा आतल्या बाजूला थोडंसं फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे. तर बघा, एका साईडने मी इथं शिवून घेतलेला आहे. कुठलाही कपडा फेकून देण्याआधी आपल्याला काहीतरी विचार करावा लागेल. बघा, काही ना काही आपण शिवून तयार करू शकतो. तर मी इथं हा वेल्वेटचा एवढा कपडा उरला होता तर त्याच्यापासून देवासाठी आसन शिवत आहे. तर बघा, किती छान हे आसन इथं शिवून तयार होणार आहे.
तर आज मी या देवाच्या आसनसाठी ही स्वास्तिकची लेस वापरणार आहे. तर बघा, ही लेस लावल्यानंतर देवाचं आसन किती छान दिसणार आहे. तुम्हाला ही अशीच जर स्वास्तिकची लेस पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या लेसची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर तिथे जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अशीच लेस मागवायचं आहे. बघा, खूप सुंदर लेस आहे. तर स्वास्तिकची लेस आहे आणि क्वालिटी ही याची खूप छान आहे. तर बघा, या पद्धतीने इथं मी लेस शिवून घेत आहे. लेस शिवून घेत असताना बघा, चारही साईडने अगोदर लेस शिवून घ्यायची आहे आणि जिथं कोपरे आलेले आहेत त्या ठिकाणी लेस क्रॉसमध्ये मुडपून घ्यायची आहे अशी तिरप्यामध्ये बघा, आणि चारही बाजूनी एकदम सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्यानंतर खाली हाईप येणार आहे, त्या हाईपलाही क्लिक करायचं आहे. तर बघा, या पद्धतीने इथं मी लेस चारीही बाजूनी शिवून घेतलेले आहे. तर वरच्या साईडने कशा पद्धतीने शिवायचं आहे तेही इथं स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिवून दाखवणार आहे. बघा, असंच आसन जर तुम्हाला मार्केटमध्ये जर मागवायचं असेल तर बघा खूप महाग भेटतं आणि घरच्या घरी शिवायचं म्हणल्यावर किती छान शिवून तयार होतं. तर याची क्वालिटी ही एकदम छान होते, कारण की आपण घरच्या घरी शिवून तयार करतो आणि विकत्रीचं जे असतं ते कापड हे हलकं असतं आणि त्याची लेस ही एकदम हलकी असते. तर आपण जे काही करतो हाताने तर ते एकदम छान क्वालिटीचं तयार होतं. बघा, वरच्या साईडने शिवत असताना बघा एका कोपऱ्यामधून आपल्याला शिवत वर यायचं आहे आणि आता वरच्या साईडने शिवत यायचं आहे. तर चारीही बाजूनी चारीही कोपरे शिवून घ्यायचं आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे घरच्या घरी देवासाठी आसन शिवण्याची. तुम्हाला जर यापेक्षा मोठा आसन शिवायचा असेल तर तुमच्या देवघराची लांबी आणि रुंदी बघायची आहे आणि तेवढाच कापड तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच मापाचा आसन शिवून तयार करायचं आहे. बघा, जर तुमचं देवघर जर छोटं असेल तर तुम्ही छोटा आसन शिवून तयार करू शकता. तर इथं मी चौदा बाय चौदाचा कपडा घेतलेला होता, तर तो शिवून थोडासा कमी झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे ऑनलाईन माझ्याकडून जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मी आणखीन काही ऑनलाईन बिझनेस चालू केला नाही. जर कोणाला मागवायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तर तुम्हाला हे घरपोच मिळून जाईल. तुम्हाला हे आसन पाहिजे असतील तर जास्तीत जास्त कमेंट आल्या पाहिजे, तर तुम्हाला मी एक व्हॉट्सअप नंबर देईल आणि त्या नंबरवर तुम्हाला मॅसेज करायचा आहे आणि तुम्हाला हे देवासाठी आसन घरपोच मिळून जाईल. तर बघा, साडेतेरा इंच रुंदी आहे आणि लांबी साडेतेरा इंचच आहे. नव्या मशीनवर देवासाठी आसन किती छान शिवून तयार झालं आहे बघा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे आसन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.